K D Choudhari Dalimb yard पुणेमध्ये खऱ्या अर्थानं शेतकरी बांधवांना न्याय मिळतो. शेतकऱ्यांची अपेक्षा ज्या पद्धतीने आहे त्याच्यापेक्षाही रेट जास्त मिळतो अशी मला या ठिकाणी आल्यानंतर भावना जाणवते. खरं तर एकशे पस्तीस रुपये ही गोटी स्टार्ट झालेली आहे. एकशे पस्तीस रुपयाने आज एकशे पस्तीस एकशे चाळीस रुपयाने जागेवरती खरेदी व्यापारी करतोय आणि आज अशा परिस्थितीमध्ये एकशे पस्तीस, एकशे सत्याहत्तर, दोनशे वीस, दोनशे पन्नास आणि तीनशे रुपये किलोपर्यंतचा माल हा दोनशेच्या वरती ॲव्हरेज या ठिकाणी पडत असताना आता आपण थोड्या वेळाने ॲव्हरेज किती पडेल ते परफेक्ट सांगूया. परंतु ज्या शेतकऱ्यांनी माल आणलेला आहे त्यामध्ये जागेवरती त्यांना काय मागितलं होतं आणि जागेवरती माल कशा पद्धतीने शॉर्टिंग केला जातो हे आपण ऐकूया. तुमचं नाव सांगा.
आम्ही विक्रांत शिवाजी थोरात, श्रीरामपूर, प्रॉपर गाव आमचं माळेवाडी. तर आम्ही बागेत जागेवर माल तर देतच नाही, पण बळच व्यापारी येऊन आमचं एकशे चाळीस पर्यंत माल घ्यायची तयारी होती. आम्ही त्याला म्हटलं आम्हाला माल विकायचा नाही, आम्हाला मार्केट करायचं. मग आम्ही बापूला फोन केला. आम्ही माल पूर्ण मागील वर्षी Nashik आपल्या K D Choudhary दिला होता, पण आम्ही बापूला फोन केला तर बापू म्हणे माल चांगला आहे तर तुम्ही पुण्याला येऊ द्या. तर आम्ही माल पुण्याला आणला आणि खरोखर आमचं आम्हाला वाटलं नव्हतं गोटी एकशे पस्तीस चालू होईल. आम्ही शंभर रुपये गोटीचा रेट धरला होता, तर आमच्या हिशोबापेक्षा पस्तीस रुपये गोटीचा रेट वाढलेला आहे. त्याच्यानंतर वरचे माल तर टॉपच गेलेले. आम्हाला आज असं वाटतं दोनशे रुपयापर्यंत ॲव्हरेज पडलेलं आहे.
दोनशेच्या वर पडेल, कारण गोटी जर पाहिलं तर गोटी शक्यतो जागेवर घेत नाही किंवा घेतली तर खूप विरळून त्याची चांगले रिजेक्शन करून घेतात.
हो,
परंतु जर आज एक लक्षात घ्या की मी जे अंदाज दिले होते जुलै महिन्यामध्ये की दहा ऑगस्टला खऱ्या अर्थानं करंट तुम्हाला पाहायला भेटेल आणि तो करंट आज मला जाणवला. मी दोन चार दिवसापूर्वी सांगितलेलं, चार दिवसापूर्वी, की मला डिसेंबर एंड पर्यंत दीडशे रुपये गोटी पाहिजे, ती आज एकशे पस्तीस रुपये गोटी आज या ठिकाणी मला पाहायला भेटली, म्हणजे पंधरा रुपयाचाच फरक पडला. परंतु ती जी गोटी मी जर आज निवड त्या पद्धतीने केली असती, हा लहान बाजूला काढला असता आणि एक गोटी म्हणून जर बाजूला जो माल घेतला असता ग्राहकांनी, तर कदाचित हे असे बी माल त्याच्यामध्ये गोटीमध्ये मिक्स आहेत. हे जर जागेवरती हात लावणार नाही, ह्याला हे माल रिजेक्शन करणार, म्हणजे हे दोन फळं नेणार, दोन फळं बाजूला काढणार, म्हणजे पन्नास टक्के माल रिजेक्शन होतो.
नाही नाही लावणार, रिजेक्शन होणार तो पूर्ण.
आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं जर आज न्याय मिळत असेल तर आज पुणे डाळिंब यार्डमध्ये नक्की न्याय मिळतोय. कारण आम्ही डोक्यावर विकत नाही हे आम्ही नक्की सांगतो. कारण इथला जो ग्राहक वर्ग आहे, मॉल असेल, स्टॉल असेल, गोवा असेल, मुंबई असेल, बँगलोर असेल, ह्या वेगळ्या राज्या शहरामध्ये जाणारा जो माल आहे त्यामुळे खऱ्या अर्थाने रेट मिळतोय. परंतु आता तुम्ही आमच्या Nashik लाही मागच्या वर्षी माल पाठवला, इथेही माल पाठवला, किंवा जागेवरती आपण ग्राहक मागत असेल किंवा कधी देण्याचा प्रसंग आला असेल, या दोन्ही मार्केटमध्ये आज आणि जागेवरतीच ह्याच्यात काय वाटतं तुम्हाला पुण्याबद्दल?
शेठ, मी फक्त आतापर्यंत चौदा वर्ष एकदाच जागेवर दिलेला आहे. मार्केटला जो पैसा होतो तो जागेवर होतच नाही. याच्या अगोदर सात वर्ष ना राहत्याला विकत होतो, आम्हाला राहता मार्केट जवळ आहे. मागील वर्षी पूर्ण चाळीस पंचेचाळीस टन माल आम्ही K D Choudhary Nashik ला विकला. या वर्षी आमची सुरुवात आहे आज फक्त दुसरीकडे. आज पण चाळीस टन माल बागेत आहे. आम्ही विरळून विरळून मोठा माल काढून राहिलो, बाकीचा माल आम्ही शिल्लक ठेवून राहिलो.
हे महत्वाचं बोलले, कारण ज्या तुम्ही विरळून विरळून ज्यावेळेस माल द्याल त्यावेळेस फळांची साईज आणि दुसरी गोष्ट माल ओव्हर ओव्हर होऊन दिला जात नाही, मजबूत कडक अवस्थेत माल विरळला जातो, त्यामुळे मागच्या फळांचं वजन हे वाढलेलं आहे.
हो, वाढ
आणि खऱ्या अर्थानं चौदा वर्षामध्ये त्यांनी एक वर्ष जागे दिलं. कोणत्याही मार्केटला जा, मार्केटमध्ये ज्या स्पर्धेमध्ये आपला डॅमेज पासून जो टॉपमध्ये जो पैसा बनतो, मी म्हणत नाही की आमच्याकडेच पैसा बनतो, मार्केट अनेक मार्केटमध्ये आपण अभ्यास केला पाहिजे आणि मग आमची महाराष्ट्रातली तीन मार्केट ही तपासली पाहिजे.
हो. आणि याच्या अगोदर आम्ही एक पाच पाच रुपये वडील घेऊन आले होते. आम्ही जागेवर माल दिला होता पंच्याऐंशी रुपयांनी, रिजेक्शन इथं आणलं होतं, शंभर रुपये विकलं होतं.
पंच्याऐंशी रुपये जाग्यावर दिला आणि रिजेक्शन आला शंभर रुपये विकला.
हो
मग त्यानंतर तुम्हाला या मार्केटबद्दलची जी ओढ आहे खऱ्या अर्थानं K D Choudharyची तुम्हाला लागलेली, काही हरकत नाही.
हो,
शेवट हा शेतकरी आहे, हा अपेक्षा पूर्ण झाली की लगेच आपला मोकळा होतो, परंतु अपेक्षा किती असाव्यात आणि कशा असाव्यात या तपासण्यासाठी मार्केटिंग हे पाहिलं पाहिजे.
बरोबर.
खऱ्या अर्थानं एक साफसुथरं काम हे आपण महाराष्ट्रात पहिल्यांदा पुण्यापासून सुरुवात केली, आज तीन मार्केट त्या पद्धतीने आपले चालतात. म्हणून आज हा प्रचंड ग्राहक वर्ग हा जर पाहिला आणि सकाळी पाच वाजता मार्केट चालू होतं, महाराष्ट्रात कुठलंच मार्केट तुम्हाला पाच वाजता चालू दिसणार नाही अशी ऑप्शन नाही. आणि व्यापारी इथं जर टायमिंगला आला तर दंडात्मक कारवाई होत्या ते तुम्ही पाहिलं, जर लेट आला तर त्याला दंडात, कारण शेतकऱ्यांनी सहा महिने काबाड कष्ट केलेले आहे, इथं एक मिनिट जरी सहा पाचला लेट आला राष्ट्रगीताच्या नंतर तर आपण त्याच्या दंडात्मक कारवाई करतोय. आणि त्याच्यामुळे एक शिस्तीमुळं त्या पुण्यामध्ये शेतकऱ्यांचे नक्कीच पैसे बनतात असं मला वाटतंय. आता जे लोक जागेवर देत असतील किंवा इतर मार्केटला जात असेल त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल आजच्या या सगळ्या घडामोडीवर?
हे बघून माझा मित्र पण परवा दिवशी येणार आहे, आमचे मागचे भाऊ परवा दिवशी ट्रिप पाहून. आणि माल हा विरळून विरळूनच काढला पाहिजे आणि जागेवर न आता मार्केटिंगच केलं पाहिजे.
खऱ्या अर्थाने थोरातांनी ज्या काही सूचना आपल्या शेतकरी बांधवांना दिल्या किंवा त्यांचं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं आणि एक समाधानी शेतकरी की जो चौदा वर्ष फक्त मार्केटिंग करतो आणि एक वर्ष जागेवर देताना जो ज्यांना काही जागेवरचे अनुभव आले असेल, जागेवरचे त्यावेळेसचे काय अनुभव होते त्यामुळे तुम्हाला जा
शंभर कॅरेटमध्ये साठ कॅरेट व्यापाऱ्याने घेतले, चाळीस कॅरेट रिजेक्शन काढलं.
म्हणजे चाळीस टक्के रिजेक्शन जर होत असेल तर खऱ्या अर्थानं आपण ही काही निसर्गाची फॅक्टरी आहे, इथं काही उद्योगपतीची फॅक्टरी नाही शेतकरी म्हणजे.
बरोबर आहे.
आणि या शेतकऱ्याला न्याय द्यायचा असेल तर आज तुमच्या डॅमेज सुद्धा काय भाव गेलेला आहे, आज डॅमेज सुद्धा या ठिकाणी एकदम फेकून द्यायचा सतरा एकावन्न रुपये छप्पन रुपये डॅमेज गेलेला आहे, म्हणजे पन्नास आणि साठ रुपये, मला वाटतं एका ह्याच्यात सत्याऐंशी रुपये डॅमेज गेला.
आणि एकावन्न.
म्हणजे सत्तर आणि ऐंशी रुपये जर डॅमेज जात असेल तर याच्यापेक्षा अजून कोणता न्याय आपल्याला मार्केटमध्ये मिळायला कमी पडतो याच या निमित्तानं वाटतं. असो, आज नगर जिल्हा असेल, बीड जिल्हा असेल, वेगवेगळे जिल्हे ज्यांना पुणे सोयीस्कर आहे ते नक्कीच पुण्याकडे येतात, परंतु उत्तर महाराष्ट्रातून सुद्धा ह्या ज्यावेळेस किंवा कर्नाटकातून सुद्धा चांगला माल इथं चांगल्या रेटमध्ये विकतोय म्हणून या वेगवेगळ्या मार्केटपेक्षा या ठिकाणी शेतकरी येण्याचा ओघ वाढलेला आहे. आपण पण जर वेगळ्या वेगळ्या मार्केटला जात असेल, जागेवर देत असेल तर नक्की जा, पण मोकळे एकदा मार्केटला या.
नाही, अवश्य या, अवश्य या. मी तर म्हणतो आलंच पाहिजे.
मोकळ्या मार्केटला एकदा तरी भेट देऊन भेटा.
येऊच नका, डायरेक्ट माल आणा. येऊच नका, डायरेक्ट माल आणा,
पण माझं तर म्हणणं आहे मोकळं या, तुम्ही तर म्हणताय डायरेक्ट मला ना.
डायरेक्ट माल आणा.
असो शेतकरी ज्यावेळेस एवढं कष्ट करतोय त्याला न्याय मिळतोय, तर ही भावना नक्कीच त्यांच्या मनात येईल. आणि तुम्ही आज दुसऱ्या ट्रिपला आलेला आहात आणि आज चांगला रेट मिळाला, अजून पुढे पुढे जाऊन तुम्हाला चांगलाच बेनिफिट मिळणार आहे. या एवढंच या निमित्ताने सांगू इच्छितो. धन्यवाद.